buldhana शहर ज्ञानगंगा बोथा जंगलाने वेढला आहे. या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वल आणि बिबटे आहेत. अनेक वेळा अस्वल आणि बिबटे जंगलातून शहरी भागात प्रवेश करतात. सध्या buldhana शहरातील मिर्झानगर परिसरात रात्रीच्या वेळी दोन बिबटे फिरताना दिसत आहेत. काल रात्री साडेसात वाजता मिर्झानगर परिसरातील सालेहा अपार्टमेंटजवळ एका बिबट्यानं डुकराच्या पिलाची शिकार केली. शिकारीची ही घटना तिथे बसवलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. याबाबत वन विभागाला माहिती देताच त्यांनी तिथे पोहोचून परिसराची पाहणी केली आणि परिसरातून बिबट्याच्या पायांचे ठसे घेतले. वन विभागानं सर्व नागरिकांना सतर्क राहण्यास सांगितलंय. रात्रीच्या वेळी शहरातील रहिवासी भागात अशाच प्रकारे दोन बिबट फिरत आहेत, ज्यामुळे नागरिकांची चिंता वाढली आहे.
आपल्या परिसरात बिबट्याचा वावर असल्याने शेती किंवा अन्य कामासाठी शक्यतो एकट्याने बाहेर पडू नये. तसेच जाण्याची वेळ आल्यास रेडिओ किंवा मोबाईल लावून मोठ्याने बोलून किंवा गाणे गाऊन आपल्या अस्तित्वाची जाणीव करून द्यावी.